रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजीच्या रात्रीच्या सुमारास तालुक्यातील चास परिसरातून एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला होता, तर एक मोकाट परिसरात फिरत असतानाचा व्हिडिओ आपण पाहिला. त्यामुळे बिबट्याची दहशत परिसरात कायम होती. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुक्यातील चास परिसरात पुन्हा एकदा एका मादी बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. रात्रीच्या अंधारात वन विभागाने लावलेल्या सापळ्यात अजून एक मादी बिबट्या जेरबंद झाला आहे. गेल्या काही दिवसापासून सिन्नर तालुक्यातील चास परिसर बिबट्याच्या हालचालींमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. रविवार रात्री दहा वाजेच्या सुमारास एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अडकून जेरबंद झाला होता. तसेच याच परिसरात अजून एक बिबट्या मोकाट असल्याचे आजूबाजूच्या परिसरातील शेती असल्याने शेतकऱ्यांना शेतीचे कामे करण्याकरिता खूप मोठ्या अडचणी निर्माण होत असल्याच्या तक्रारींची दखल घेत वन विभागाने दोन दिवसापूर्वी शेतकरी गोरक्षनाथ मनोहर खैरनार यांच्या शेतातील गट नंबर एकशे पस्तीस या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता. पशुधनावर हल्ल्याच्या घटना वाढल्याने सतर्कता म्हणून वन विभागाने सिन्नर तालुक्यातील चास परिसरात ठिकठिकाणी पिंजरे बसवले होते. एक सापडला, मात्र एक अजून बाकी होता. तो देखील बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी पिंजऱ्यात अडकला. ही बातमी वन विभागाला कळताच जेरबंद झालेली मादी वय वर्ष अंदाजे अडीच ते तीन वर्षाची असून उपवनसंरक्षक सिद्धेश सावर्डेकर, सहाय्यक वनरक्षक कल्पना वाघेरे, वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, वनपाल नांदूर शिंगोटे महेश वाघ, वनपाल सिन्नर तानाजी भुजबळ, वनरक्षक चास आकाश रुपवते, वनरक्षक नांदूर शिंगोटे फैज अली सय्यद, वनजीव बचाव पथक रोहित लोणारे, निखिल वैद्य, रामनाथ आगिवले, भगवान जाधव, जगन जाधव, शंकर वारघेडे, संतोष मेंगाळ व सर्व वन कर्मचारी सिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर जेरबंद झालेला बिबट्या हा मोदरी वन उद्यान सिन्नर येथे ठेवण्यात आला आहे. चास परिसरातील हिंस्र वन्य प्राण्यांपासून जरी आज मितीला दिलासादायक बातमी आली असली तरी शेतकऱ्यांची रात्रीची वीज असल्याकारणाने शेतमालाला पाणी देण्यासाठी जीव धोक्यात घालून रात्रपाळ्या कराव्या लागत आहेत. तीच रात्रीची वीज जर दिवसा दिली तर अशा वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या प्राणघातक हल्ल्यांच्या भीतीचे सावट कमी होईल, अशा आशयाच्या विनंत्या या ठिकाणी शेतकरी करत आहे. वीज वितरण मंडळाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे, तरी संबंधित विभाग याची लवकरात लवकर दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. वन विभागाने नागरिकांना रात्रीच्या वेळी बाहेर जाणे टाळ टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर स्थानिक ग्रामस्थ आता अधिक सतर्क झाले आहेत. वन विभागाने सतर्क राहून त्यांचे पथक परिसरात गस्त वाढून शोधमोहीम राबवत होते. त्यांच्या कामाला यश प्राप्त झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी त्यांचे कौतुक केल्याचेही यावेळी बघायला मिळाले. SCN News साठी संतोष शिरसाट.
गेल्या काही दिवसापासून चास पंचक्रोशीमध्ये या पेट्रोल पंपापासून खाली इकडे तरुळी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याला अ, दोन दिवसापूर्वी एक अ, मादी बिबट्या पकडला गेला होता आणि आता काही अ, शेतकऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी जो काही वन विभागाच्या सहकार्याने जो पिंजरा लावला होता त्याच्यामध्ये परत पुन्हा मादी मादी बिबट्या पकडला सॉरी नर बिबट्या पकडला गेलेला आहे. आपण त्याचे काही अ, दृश्य बघूया.
आज दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चास पंचक्रोशीत तरोळी मळ्यामध्ये अ, त्या दिवशी रविवारी पण एक वाघ पकडला आणि आज पण पहाटे चारच्या सुमारास एक वाघ हा पिंजऱ्यामध्ये अडकला आहे. तरी पण इथं वारंवार दिवसा वाघांचं दर्शन होत असतं. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी पाणी भरणं असेल किंवा इतर शेतीची जी कामं असतील याच्यासाठी नेहमी वाघांचं दर्शन झाल्यामुळे लोक भे भयभीत आहेत आणि त्याच्यामुळे वन विभागाने प्रयत्न करून दोन वाघ या ठिकाणून पकडलेले आहेत. तरीसुद्धा अजून या परिसरामध्ये वाघांचं दर्शन सुरूच आहे. तरी पुढील वाघ जे आहे ते पकडण्यासाठी वन विभागाने थोडंसं सहकार्य करून शेतकऱ्यांना मदत करावी.
मी तर रोळीतून बोलते. आमच्या इथं रविवारी एक वाघ पकडला आहे, आज एक वाघ पकडला आहे. आम्हाला लाईट दिवसा पाहिजे नाही. या वाघाने आमच्याकडे दहशत खूप केली आहे. तर दिवसासुद्धा बाहेर निघायची भीती वाटते आम्हाला. तरी वन अधिकाऱ्यांनी दोन वाघ पकडले, अजून दोन पकडायला पाहिजे ते आहेच इथं. पण आम्हाला दिवसा लाईट पाहिजे, कामं करता येणार शेतकऱ्यांना.
चास आणि नळवाडी कसरवाडी या परिसरामध्ये बिबट्याची दहशत असल्यामुळं शेतकऱ्यांना पाणी दिवसा पण भरता येत नाही.
बिबट्याने जास्त हल्ला केला.
त्याची वनविभागाने नोंद घ्यावा आणि आम्हाला दिवसा लाईट दिली पाहिजे याची मी आग्रहाची विनंती करतो.
या ठिकाणी आपण बघू शकता सर्व पंचक्रोशीतील अ, शेतकरी बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या अशा अडचणी आहेत की या ठिकाणी रात्रीची लाईट नसते आणि ते लाईट नसल्यामुळे अ, आजूबाजूच्या ज्या क्षेत्रामध्ये जे काही अ, शेतीसाठी पाणी भरायचं असतं किंवा रात्रीची लाईट आल्यामुळं शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून या वन्य प्राण्यांना, हिंस्र प्राण्यांना अ, घाबरून ते शेतीचे कामंसुद्धा त्यांना नीट करता येत नाही. तरी या बातमीपत्राची दखल घेऊन अ, सदर विभागाने याची दखल घ्यावी आणि अ, संबंधित अ, विभागाला ग्रामपंचायतमार्फत तुम्ही अ, एक विनंती अर्ज वगैरे त्यांना करा. बघा तुमची लाईट वगैरे येते काय. म्हणजे हा विषय खूप अ, विचारणीय आहे. याचा विचार शासनाने प्रशासनाने करावा. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.